नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुमच्या संपर्कात आहे System.GURU.Markets. आम्ही कॉर्पोरेशनबद्दल सारांश डेटासह प्रारंभ करतो. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. अभ्यासाधीन संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाकडे तुम्ही अधिक काळजीपूर्वक पाहू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. आर्जेंक्सचे टिकर ARGX. हे पुनरावलोकन 18 एप्रिल 2025 पर्यंत माहिती वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी आर्जेन एक्सचे उपवर्गातील आहे. फार्म इम्यून 41 संस्था मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पहा. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 5.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल 3.6 गुण आहे. जर तुम्ही अगदी विस्तृतपणे पाहिले तर एकूण संपूर्ण बाजारपेठेत आम्ही पाहतो की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. पासून 5.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध आर्जेन एक्सचे. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे आर्जेन एक्सचे आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो आर्जेन एक्सचे 60.8% बदल दर्शविला. उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध 43.4%. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल आर्जेन एक्सचे मूल्य $36.41 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $50 अब्ज आहे. आर्जेंक्सचे 73.262% वाटा आहे. हा उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $5.51 अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $11 अब्ज आहे. आर्जेंक्सचे 48.021% वाटा आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या व्यापलेल्या शेअर्सची तुलना करून आपण खालील पाहू शकतो. शेअर आर्जेंक्सचे बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 73.262% आहे.
ताळेबंद भांडवल 48.021% आहे. बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे 34% कमी आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील वाटा आणि शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. संस्थेचे कर्ज 0.055 अब्ज इतके आहे. कंपनीच्या भांडवलाच्या 1% भांडवली रक्कम बुक करण्यासाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या कर्ज पातळीवर परिणाम खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 43.8 आहे. 0च्या उपश्रेणीमध्ये सरासरीसह, जे उपवर्गापेक्षा लक्षणीयरित्या चांगले आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत स्टॉकच्या किंमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $831 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $1,241 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा 49.3% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 16.7 आहे. उपवर्गासाठी सरासरी 15.3 आहे आणि उपवर्गासाठी सरासरीपेक्षा हे 9% जास्त आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांना बाजारभावाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $2,190 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $2,910 दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. आताच्या तुलनेत 33% जास्त. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. मार्जिन 38% आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे 59.8% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 97.9% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 33.241% आहे.
जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 120% कमी आहे आणि ही वस्तुस्थिती कंपनीच्या शेअर बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. Argen X SE बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम 22,767 हजार डॉलर्स आहे, तर उपश्रेणीसाठी 10,330 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 120.4% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफा 519.9 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी सरासरी वजा 404.3 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 924 डॉलर हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी विक्रीची मात्रा 1,367 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 676 हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 102% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज चांगले 0.5 गुण. लघु संभाग 3.5%, उपवर्गासाठी सरासरी 7%. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 52% पातळी दाखवते argenx SE. उपवर्गात ही पातळी 50% आहे. सरासरी उपवर्गातील सिक्युरिटीज कंपनीच्या शेअर्सप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. argenx SE. कंपनीच्या शेअर्सची वास्तविक किंमत अंदाजे $596 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $761 आहे. सध्याच्या किंमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 28% आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित argenx SE. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर 0.2च्या किमतीवर खरेदी ऑर्डर उघडा.
कंपनीचे मूल्यांकन बऱ्यापैकी जास्त असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक टेक प्रॉफिट 654.27 वर सेट आहे. स्टॉप लॉस 538.13 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास या प्रकरणात 18 मे 2025 रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वतंत्रपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर ABVX विक्रीसाठी एक संतुलित व्यापार असेल. समतोल व्यापारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलन. दुसरा ऑर्डर सध्याच्या स्तरावर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व उत्तम प्रेक्षक आहात.